मी माझा घर खर्च कशी करते आणि पैसे कशी वाचवते हे मी आज दाखवते तुम्हाला. किराणा माझं 2500 आहे, दूध हे 900 आहे, नाश्ता 500 रुपये आहे, भाजीपाला 2000 रुपये आहे, लाईट बिल 400 रुपये आहे, मोबाईल रिचार्ज त्यांचा 200, माझा 200, म्हणजे असं 400 आहे. गॅस 1000 रुपये आहे, फळ 500 रुपये, पेट्रोल 700 रुपये आणि एक्स्ट्रा माझे 500 रुपये असतात. तर असे मिळून 9400 होतात, पण त्यात उरतात 600 रुपये. 600 रुपयेमधून 600 रुपये उरतात. मग नंतर ह्याच्यातून पण मी थोडे पैसे वाचवते. आता किराण्यामधून 2500, 2500, 2500चं काय वाचू शकत नाही, 900 रुपये पण काय ह्याच्यामध्ये काय वाचू शकत नाही. तर नाश्ता आम्ही कधी घेतो, कधी करतो, कधी नाही करत. म्हणजे असं आहे की 100, मग 400 रुपये इथे वाचतात. भाजीपाला, कांदा, टमाटा आणि हे माझे असे 150 रुपये इथे वाचतात. लाईट बिलमध्ये तर काहीच वाचत नाही, गॅसमध्ये वाचू शकत नाही, 500 रुपयामध्ये पण नाही, पेट्रोलमध्ये 700मधले मला 200 माझे वाचतात आणि एक्स्ट्रा मी 300 रुपये माझे वाचतात. तर अशा एकूण मिळून 800 रुपये हे माझा इथं खर्च होतो आणि हे 2000 माझे शिल्लक उरतात. तर ह्या 2000मध्ये, हे 2000 मध्ये कधी कपडे पोरांना घ्यायचे असेल की डॉक्टरकडे जायचं असेल तर आणि काही वस्तू घ्यायची असेल तर हे 2000 मी त्याला वापरते. हां, आणि ते मला 10,000 देतात, 12,000 देतात. 2000 आणि हे 10,000, तर एकूण झाले 12,000. तर हे माझे 2000 म्हणजे मी बचत करते आणि म्हणजे असं मी थोडेफार तरी ह्याच्यामध्ये मी बचत करते, कारण कधी मुलांना लागतात, ह्याच्यामध्ये मी असं बचत करते.